आज मौजे सिद्धार्थनगर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोयना प्रकल्पासाठी त्याग करणाऱ्या सिद्धार्थनगर ग्रामस्थांच्या हक्काच्या पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलनाची वेळ, रमेश उबाळे यांचा पुढाकार. संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटकातील शेतीसह पिण्याच्या पाण्यासाठी कोयना प्रकल्प उभारण्यात आला. त्यासाठी त्याग करणाऱ्या सिद्धार्थनगर येथील मागासवर्गीय ग्रामस्थांना मात्र हक्काच्या पाण्यासाठी आता संघर्ष करण्याची वेळ आली आहे. गेली अनेक वर्षे पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या या ग्रामस्थांवर आंदोलन छेडण्याविषयी अन्य पर्याय उरला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष रमेश उबाळे यांनी त्यासाठी पुढाकार घेतला असून त्यांनी शुक्रवारी दुपारी निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांकडे याबाबत निवेदन सादर केले आहे. प्रशासनाने दुर्लक्ष केल्यास दिनांक 10 जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. महाराष्ट्राचे नंदनवन करण्यासाठी आणि महाराष्ट्रासह कर्नाटकातील शेती पाण्याचा प्रश्न संपुष्टात आणण्यासाठी कोयना प्रकल्पाची उभारणी पाटण तालुक्यात करण्यात आली. त्यामध्ये अनेक गावे विस्थापित झाली. कोरेगाव तालुक्यात संपूर्ण मागासवर्गीय लोकवस्तीचे सिद्धार्थनगर हे गाव पुनर्वसित झाले असून त्याला तीव्र पाणी टंचाई भेडसावत असून प्रशासन जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचे स्पष्ट झाले आहे. गावाच्या जवळून धोम डावा कालवा वाहत आहे, मात्र या कालव्याचे पाणी देखील या ग्रामस्थांना मिळणे मुश्किल झाले आहे. एकूणच प्रशासकीय पातळीवर उदासीनता असल्याने या ग्रामस्थांना आता आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय उरला नसल्याचे रमेश उबाळे यांनी सांगितले. महसूल यंत्रणांची सर्व आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून देखील प्रशासन सिद्धार्थनगरचा पाणी प्रश्न सोडवू शकत नाही, हे मोठे दुर्दैव आहे. जिल्हाधिकारी भीमनगरसारख्या गावाचा प्रश्न स्वतः लक्ष घालून सोडवतात, मात्र सिद्धार्थनगरसारख्या गावचा प्रश्न तालुका प्रशासनाला सोडवता येत नाही. याबाबत खेद व्यक्त करून रमेश उबाळे यांनी शुक्रवारी दुपारी 2 वाजता सातारच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील यांना निवेदन सादर केले आहे आणि वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. प्रशासनाने या विषयाकडे लक्ष न दिल्यास दिनांक 10 जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
सिद्धार्थनगरवासियांना एवढंच ठामपणे सांगू इच्छितो की आपण बाबासाहेबांची अवलाद आहोत आणि आपल्याला पाण्यापासून कोण वंचित ठेवू शकणार नाही. वेळप्रसंगी माझं बरं वाईट झालं तरी चालेल, पण आपल्याला पाणी दिल्याशिवाय हा लढा मी आता थांबवणार नाही, हा संघर्ष मी आता थांबवणार नाही. कुठल्याही परिस्थितीत माझ्या मागासवर्गीय बांधवांना हे पाणी प्रशासनानं नवीन विहीर काढून दिलंच पाहिजे, एवढीच मागणी मी आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांना करतो. आम्ही त्यांचं कौतुक पण करतो. ज्या ज्या वेळेस आम्हाला न्याय देतील त्या त्यावेळेस आमचं त्यांच्याविषयी कायम चांगलं मत असतं की साहेब चांगलं काम करतायत. तसंच खालच्याही अधिकाऱ्यांनी काम करावं एवढे हात जोडून विनंती करतो. अन्यथा हे आंदोलन एक वेगळं रूप घेतलं तर याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि प्रशासकीय अधिकारी असतील, एवढंच.